अमरावतीच्या रेल्वे स्थानकावरून अमरावती ते पंढरपूर वारकरी स्पेशल ट्रेन पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. या रेल्वेला खासदार बळवंत वानखेडे, भाजप नेते तुषार भारतीय, युवा स्वाभिमानचे सुनील राणा यांनी हिरवी झेंडी दाखवली. अमरावतीच्या नया akola रेल्वे स्थानकावरून अमरावती ते पंढरपूर वारकरी स्पेशल ट्रेन पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. तुषार भारतीय आणि युवा स्वाभिमानच्या सहकार्यातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना अल्पोपहाराचं वितरण करण्यात आलं. तर यावेळी खासदार बळवंत वानखेडे विठ्ठलाच्या गजरात दंग झालेले पाहायला मिळाले. हातात टाळ, मुखात हरिनामाचा गजर घेत खासदार वानखेडे दंग झाले होते. तर फलाटावर टाळ मृदुंगाचा जयघोष करण्यात आला. विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील शेकडो भाविक या ट्रेननं पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघाले. उद्या सकाळी ही रेल्वे गाडी पंढरपूरला पोहोचणार आहे.
की या maharashtraचं दैवत पांडुरंगाच्या चरणी वर्षानुवर्ष 4 पिढी 5 पिढी 70 वर्ष सतत दर्शनाला जातात आहे, वारीला जातात आहे. अशा सर्व लोकांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत असतो, त्यांची सेवा करत असतो, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची औषधं आम्ही देत असतो. त्याचबरोबरीने ही जी गाडी घेऊन जाणारे लोको पायलट आहे, गार्ड आहे, त्यांचाही आम्ही सत्कार करत असतो. हे मागचं कारण असंच आहे की आम्ही जाऊ शकत नाही, तर निदान आम्ही या वारकऱ्यांमध्ये पांडुरंग बघतो आणि त्यांना आम्ही निरोप देताना म्हणत असतो की एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार, की आमचा नमस्कार पांडुरंगाच्या चरणी त्यांनी सांगावा. खूप आनंद होतो की आमच्या घरी वारी आहे, पंढरीचं पांडुरंगाचं मंदिर आहे आणि म्हणून हे करत असताना याचा एक वेगळा अनुभव आणि अनुभूती आम्ही घेतो. आम्ही राजकीय पक्षात जरी असलो तरीही हे काम करत असताना एक वेगळा आनंद मिळतो.